महाड तालुक्यातील सर्वाधिक चर्चेत असलेला जिल्हा परिषद गट म्हणजे करंजाडी मतदारसंघ. हा मतदारसंघ सातत्याने शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला असून शिवसेना शिंदे गटाचे निलेश ताठरे येथे दोन वेळा विजयी झाले आहेत आणि यावेळी ते तिसऱ्यांदा रिंगणात उतरले आहेत. त्यांना महाड शिरगावचे सरपंच तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा समन्वयक Somnath Ozarde यांनी कडवे आव्हान दिले आहे. प्रचार कालावधीत ओझर्डे यांनी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढल्याचे चित्र पाहायला मिळाले. मतदानाच्या दिवशी सर्व मतदान केंद्रांवर आपल्या पक्षाचे बूथ उभारल्याचा दावाही त्यांनी केला आहे. सध्या मतदान शांततेत व चांगल्या वातावरणात सुरू असल्याचे त्यांनी सांगितले असून येत्या नऊ तारखेला लागणारा निकाल संपूर्ण महाराष्ट्र पाहेल आणि दूध का दूध पाणी का पाणी होईल असा ठाम विश्वास त्यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला.
आज सकाळपासून मतदानाला खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद संपूर्ण मतदारसंघामध्ये मिळतोय. आज माझं ज्या ठिकाणी मतदान आहे ते शिरगावमध्ये मी आज माझा मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि पहिल्यापेक्षा अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद ह्या संपूर्ण मतदारसंघामध्ये आणि मतदारांमध्ये दिसून येतोय आणि चांगल्या प्रकारचं मतदान होईल असं सुद्धा आम्हाला अपेक्षा आहे. आता दूध का दूध पाणी का पाणी नऊ तारखेला होऊन जाईल आणि नऊ तारखेला जो रिझल्ट लागेल तो संपूर्ण महाराष्ट्राला दिसेल, एवढंच तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
तुम्ही पाहत आहात Vista News Marathi.